फडणवीस आणि वरिष्ठ पदाधिकारी संघाचे यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. काय नेमकी चर्चा आहे?
नक्कीच खूप महत्त्वाची ही घडामोड आहे, कारण काल ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकांचे निकाल आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एक वेगळी राजकीय भूमिका घेतली होती, महाराष्ट्रातील पराभवाची जबाबदारी स्वतःवर घेतली होती आणि मंत्रिमंडळातून बाहेर पडून संघटनेचं काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्याच्यानंतर आज देवेंद्र फडणवीस नागपुरात आले. विमानतळावरून एक छोटा कार्यक्रम अटेंड केल्यानंतर ते आपल्या घरी आले होते आणि या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी बरेचसे लोक होते. मात्र आज फडणवीस कोणालाही भेटणार नाही अशी माहिती सर्वांना देण्यात आली. मात्र थोड्या वेळानंतर असं माहीत पडलं आहे, ABP माझाच्या खास सूत्रांकडून माहीत पडलंय की संघाचे काही पदाधिकारी, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय कार्यकारिणी स्तरावरचे जे पदाधिकारी आहेत ते देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी आधीच त्यांच्या घरी आलेले होते आणि जेव्हा देवेंद्र फडणवीस घरी पोहोचले त्याच्यानंतर सुमारे 1.5 ते 2 तास जी आहे ती संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत देवेंद्र फडणवीस यांची चर्चा झालेली आहे. आज देवेंद्र फडणवीस संध्याकाळच्या सुमारास दिल्लीला जाणार आहे अशी माहिती मिळत आहे आणि जेव्हा फडणवीस दिल्लीला जात आहे, जेव्हा ते स्वतःला मंत्रिमंडळातून मुक्त करण्याची मागणी पक्षश्रेष्ठींकडे करत आहे आणि त्याच्यापूर्वी ते संघाच्या पदाधिकाऱ्यांना भेटत आहे, तर नक्कीच त्याचे काही राजकीय अर्थ आहेत. 2 ते 3 प्रकारचे राजकीय अर्थ त्याचे निघू शकतात. एका बाजूला कुठेतरी संघाकडून त्यांना तुम्ही मंत्रिमंडळातून बाहेर जायचा नाही असं सांगितलं जात आहे, किंबहुना पुढे विधानसभा निवडणुकाच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये कोणते उपाय करणं आवश्यक आहे, संघटनेमध्ये काय बदल करणं आवश्यक आहे आणि त्याबद्दल संघाची काही भूमिका आहे का, संघाच्या काही अपेक्षा आहे का, संघाचा काही सल्ला आहे का, त्या अनुषंगाने ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. सध्या नागपूरमध्ये संघाचा जो संघ शिक्षा वर्ग असतो तो संघ शिक्षा वर्ग सुरू आहे आणि त्या अनुषंगाने अनेक संघाचे पदाधिकारी जे आहेत ते गेल्या अनेक दिवसांपासून नागपुरात आहे. स्वतः संघ प्रमुख मोहन भागवत जे आहेत ते नागपुरात आहे आणि आज जेव्हा देवेंद्र फडणवीस नागपुरात आले आहेत तेव्हा लगेच संघाचे पदाधिकारी नागपुरात त्यांच्या घरी पोहोचतात आणि 1.5 ते 2 तास चर्चा होते. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रामध्ये भाजपमध्ये आणि संघामध्ये मोठी खलबतं सुरू आहे आणि त्या अनुषंगाने आजची जी भेट आहे अत्यंत महत्त्वाची आहे. ABP माझाला ज्या खास सूत्रांकडून माहिती मिळाली आहे, सुमारे 1.5 ते 2 तास देवेंद्र फडणवीस आणि संघाचे 3 महत्त्वाचे पदाधिकारी, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय कार्यकारिणी स्तरावरचे जे पदाधिकारी होते त्यांच्यामध्ये ही चर्चा झाली आहे.
नक्कीच एक अत्यंत महत्त्वाची ही चर्चा सध्या नागपूरमध्ये सुरू आहे. रजत, काही दिवसांपूर्वीच निवडणुकांच्या आधीच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले JP Nadda यांचं वक्तव्य संघासंदर्भातलं कायम चर्चेत होतं. त्या पार्श्वभूमीवरती आज देवेंद्र फडणवीस आणि संघाच्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक, कसं महत्त्व आहे?
नक्कीच JP Nadda यांनी एका वर्तमानपत्राला मुलाखत देताना जे एक वाक्याचा प्रयोग केला होता, किंबहुना बातमीमध्ये जो वाक्य त्यांच्या नावाने कोट करण्यात आलेलं होतं, त्यानंतर संघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी उघडरित्या नाही मात्र अप्रत्यक्षरित्या एक नाराजी व्यक्त केली होती. कारण संघ परिवारामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे तो एक वैचारिक पॉवर हाऊसच्या भूमिकेमध्ये आणि त्यानंतर सर्व संघटन जे आहे ते संघाकडून वैचारिक वारसा जे आहे ते घेत असतात. आणि तेव्हा जेव्हा JP नड्डांनी निवडणूक सुरू असताना निवडणुकीच्या मध्ये असं मत व्यक्त केलं होतं की आता भाजपला संघाची गरज नाही, नक्कीच संघामध्ये त्या संदर्भातल्या प्रतिक्रिया उमटल्या होत्या. जरी त्या जाहीररित्या जाहीर करण्यात आल्या नसल्या तरी संघामध्ये प्रतिक्रिया उमटल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आता जेव्हा निकाल आले आणि निकालाचा अनालिसिस करताना लक्षात येते की भाजपने देशभरामध्ये 60 पेक्षा जास्त जागा जे आहेत ते गमावलेल्या आहेत. त्याच्यानंतर कुठंतरी जो संघ आहे त्याचा सल्ला जो आहे तो भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचा झालेला आहे. आणि सध्याच्या घडीला जेव्हा महाराष्ट्रामध्ये भाजपच्या जागा कमी झालेल्या आहे आणि देवेंद्र फडणवीस त्याच्यामध्ये महत्त्वाचे काही उपाय सुचवत आहेत आणि स्वतः जबाबदारी घेऊन स्वतः संघटनेची जबाबदारी घेण्याची भाषा करत आहे, तेव्हा संघाचे पदाधिकारी त्यांना येऊन भेटतात. तर नक्कीच महाराष्ट्र भाजपमध्ये अत्यंत महत्त्वाचे बदल जे आहेत ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये होऊ शकतात आणि त्या बदलांमध्ये देवेंद्र फडणवीस यांची काय भूमिका असणार आहे ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. मात्र काल स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी जी भूमिका घेतली होती त्याच्यानंतर नक्कीच महत्त्वाची खलबत जी आहे ती महाराष्ट्र भाजप आणि संघाच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेली आहे.
रजत, आणखी एक अशी चर्चा आहे की संघ हे मोदींना सुद्धा पर्याय शोधतंय.
नक्कीच अशी चर्चा ज्या पद्धतीचे लोकसभा निकालाचे आकडे जे आहेत ते समोर आलेले आहेत त्याच्यानंतर होऊ शकते. मात्र सध्या तरी संघ नेतृत्व असा विचार करेल का या संदर्भात थोडासा प्रश्नचिन्ह उभा करता येऊ शकतं. कारण संपूर्ण निवडणूक जी आहे ती नरेंद्र मोदी यांचं नाव घेऊन लढण्यात आलेली होती आणि नरेंद्र मोदी हेच केंद्रबिंदू होते, तेच पंतप्रधानांच्या पदाचे उमेदवार होते. अब की बार मोदी सरकार असा थेट घोषणा देण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर जर भाजपला पक्ष म्हणून पूर्ण बहुमत आलेला नसलं तरी भाजपच्या आघाडीला पूर्ण बहुमत मिळालेलं आहे. त्यामुळे संघाकडून असं कुठलीही अपेक्षा असेल किंवा असा कुठलाही सल्ला असेल की सरकारचं नेतृत्व बदललं पाहिजे, सध्या असं बोलणं जो आहे तो धाडसाचा ठरेल. राजकीय दृष्टिकोनातून सध्या अशी स्थिती येईल असं शक्य वाटत नाही.
निश्चितच आज देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला सुद्धा जाणार आहेत आणि त्याआधी 2 ते 3 तास संघाच्या पदाधिकाऱ्यांकडून देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली जातीये. याला सुद्धा एक अत्यंत महत्त्व आहे. आज संध्याकाळी अमित शहांची त्यांची चर्चा होणार आहे, त्या आधीची ही चर्चा कसा संदर्भ जोडायचा?
कदाचित रजतपर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये, परंतु अत्यंत महत्त्वाची अशी ही घडामोड सध्या नागपूरमध्ये आपल्याला दिसते. संघाचे वरिष्ठ पदाधिकारी सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी आहेत. 2 तासांपासून त्यांची चर्चा सुरू आहे. देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला जाणार आहेत आणि त्या आधीची ही चर्चा अनेक अंगानं खूप महत्त्वाची आहे. इकडे शिंदे गटाच्या खासदारांची वर्षा बंगल्यावरती बैठक.